नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये कनिष्ठ लिपिक सहाय्यक कर्मचारी या कॅटेगरीमधील पदासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण शंभर जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. टायपिंगची गरज नाही आणि सॅलरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारची मिळत आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Akola Washim District Central Cooperative Bank Limited Akola यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. अर्थात ही एक कोऑपरेटिव्ह बँक आहे, मात्र नक्कीच बेनिफिट्स वगैरे, सॅलरी बेनिफिट्स वगैरे सर्व गोष्टी या चांगल्या या ठिकाणी राहणार आहेत. तुम्ही प्रयत्न करू शकता. बघूया आपण वॅकन्सीची माहिती किंवा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे. तर बघा, Akola Washim District Central Cooperative Bank Limited Akola invites online application for the post of junior clerk. जे सपोर्ट स्टाफ मधलं पद आहे त्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अप्लाय ऍप्लिकेशन करायचं आहे. रिक्रुटमेंट प्रोसेस जी आहे ती या ठिकाणी I B P S मार्फत पूर्ण केली जाणार आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन तुम्हाला एकवीस एक दोन हजार चोवीस पासून नऊ दोन दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी करता येणार आहेत. काहीच दिवस त्यांनी दिलेले आहेत ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता टोटल वॅकन्सी ज्या भरल्या जाणार आहेत त्या शंभर जागा आहेत. सर्व जागा या ठिकाणी तुम्ही बघू शकता ओपन साईट आहेत, त्यामुळे सर्व एलिजिबल कॅन्डिडेट्स यासाठी अर्ज करू शकतील. सर्व कॅटेगरीमधील कॅन्डिडेटना अर्ज करण्याची संधी आहे. शंभर जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये तुम्ही जर सॅलरी बेनिफिट्स बघितला तर ज्युनियर क्लर्क पदासाठी फिक्स पे तुम्हाला दहा हजार रुपये per month will be paid by the bank for a specific period. काही जे प्रोबेशन पिरियड असेल त्या दरम्यान तुम्हाला दहा हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मिळणार आहे. आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी अप्रॉक्सिमेट ग्रॉस सॅलरी जे असणार आहे ते अठ्ठावीस हजार per month plus addition bank जे काही एलिजिबल पर्क्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे बाकीच्या सॅलरी बेनिफिट्स वगैरे गोष्टी या नंतर प्रोबेशन नंतर चांगल्या राहणार आहेत. तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. तर बघा, मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन जे कंप्लीट पाहिजे एकतीस बारा दोन हजार तेवीस ही डेट त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे क्वालिफिकेशन कंप्लीट करण्यासाठी. ज्यामध्ये ज्युनियर क्लर्क सपोर्ट स्टाफ पदासाठी ग्रॅज्युएशन कोणत्याही विषय विषयामधला असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. फिफ्टी पर्सेंट मार्क्स असणे आवश्यक आहे. मात्र जर तुमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला पर्सेंटेजचा क्रायटेरिया त्यांनी रिलॅक्स केलेला आहे. पर्सेंटेजची क्रायटेरियाची गरज नाही आहे पोस्ट ग्रॅज्युएशन कॅन्डिडेटसाठी. ग्रॅज्युएशन असेल कोणत्याही विषयातील तर मात्र तुमच्याकडे फिफ्टी पर्सेंटचा हा क्रायटेरिया असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त कॉम्प्युटर एलिजिबिलिटी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये M S C I T किंवा त्या रिलेटेड कोणतेही सर्टिफिकेट असेल तर अर्ज करू शकता. मात्र M S C I T certificate जर नसेल आणि जर तुमच्याकडे B C A, B C M, M C A, B E B Tech he computer related डिग्रीचा कोणताही एक तुमच्याकडे सब्जेक्ट असेल तर तुम्हाला M S C I T सर्टिफिकेटची गरज नाही आहे. यामध्ये तुम्ही without M S C I T certificate अर्ज करू शकता. मात्र या व्यतिरिक्त तुमच्याकडे कोणतेही दुसरं क्वालिफिकेशन असेल ग्रॅज्युएशनचं तर मात्र तुम्हाला M S C I T किंवा त्या रिलेटेड कोणतंही एक सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, कॉम्प्युटर नॉलेज आहे तुमच्याकडे हे दाखवण्यासाठी.
I hope तुम्हाला क्वालिफिकेशन बाबत या ठिकाणी क्लॅरिफिकेशन मिळालेलं असेल. पुढे आपण बघूया यासाठी लागणारा एज लिमिट, जे अगेन एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी कॅल्क्युलेट करायचं आहे. एकवीस वर्ष ते तीस एकवीस ते तीस वर्ष हा एज क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे. सर्वांसाठी सेमच राहणार आहे. अदर एलिजिबिलिटीमध्ये तुम्ही बघू शकता, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. इंडियन सिटीजन असणे आवश्यक आहे. डोमिसियल ऑफ महाराष्ट्र असेल तरच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो कंप्लीट करणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर या ठिकाणी बघा, रिक्रुटमेंट कशा प्रकारे होणार? तर रिक्रुटमेंट असणार आहे ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झामद्वारे होईल. Online exam will be seventy five marks and twenty five percent marks for interview. या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. मिनिमम फिफ्टी पर्सेंट मार्क्स हे त्या त्या ठिकाणी ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये अचीव्ह करणे आवश्यक आहे. Exam will be conducted in English language will असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे, ज्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा राहणार आहे. यामध्ये एक्झाममध्ये reasoning, English language, general awareness, computer knowledge आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याबाबतचे एकशे पन्नास क्वेश्चन्स एकशे पन्नास मार्कांसाठी विचारलेले आहेत. एकशे पन्नास मिनिटांचा टाइम अवधी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल इंटरव्ह्यूसाठी आणि त्यानंतर इंटरव्ह्यूचे मार्क आणि ऑनलाईन एक्झाममधले मार्क हे मिळून तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. बँकिंगसाठी तयारी करत असाल तर या ठिकाणी सुद्धा अर्ज करू शकता. सेमच सिलेबस तुम्हाला बँकिंगचा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढे आपण बघूया यासाठी पेमेंट ऑफ फीज. तर ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला एक हजार रुपये फॉर्म फी त्याने आकारलेले आहे. अर्थात या ठिकाणी जर बघितला तर सर्व कॅटेगरीला सेमच फी या ठिकाणी राहणार आहे, कारण कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण त्यांनी दिलेलं नाही आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी या ठिकाणी भरायची, जे इन्क्लुडिंग ऑफ जीएसटी आहे. तुम्हाला टोटल फी तुमची या ठिकाणी एक हजार रुपये राहणार आहे, जी तुम्ही रुपे, व्हिसा, क्रेडिट कार्ड किंवा इतर कोणत्याही मार्गाने या ठिकाणी अर्ज करताना ती भरू शकता. On successful completion of transaction and e receipt will be generated, जी तुम्ही डाउनलोड करून पेमेंट सक्सेसफुलची त्या ठिकाणी ठेवू शकता. या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाच्या डेट्स बघा. सव्वीस एक पासून सुरुवात होत आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची. नऊ दोन दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करण्याची लास्ट डेट राहणार आहे. फेब मार्च दोन हजार चोवीस मध्ये ऑनलाईन एक्झाम होईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. टेंटेटिव्ह डेट ऑलरेडी त्यांनी दिलेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इम्पॉर्टंट डेट्स या ठिकाणी सुद्धा मेन्शन केलेले आहेत. याचा अपडेट तुम्हाला मित्रांनो आणखीन एक म्हणजे महत्त्वाचा जो असणार आहे सर्व भरतीचा, तो ई महाजॉब ॲपवर पाहता येईल. त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक, ऑफिशियल वेबसाईटची लिंक किंवा जाहिरात सुद्धा पाहू शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे या भरतीसाठी. आणखीन काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. महाजॉब चॅनल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे daily government job related update देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.